मध्यरात्री Nashik police stop and search कारवाई करत असताना लाल रंगाची कार पोलीस चेक नाक्यावर थांबलीच नाही. कार चालक सुसाट पुढे निघून गेला. आतून विचित्र आवाज येत होता, त्यामुळे पोलीस सतर्क झाले. त्यांनी कारचा पाठलाग करण्यास सुरुवात केली, पण कार चालक आणखीनच वेगात निघाला आणि जेव्हा त्यांना पकडलं गेलं तेव्हा आठ अक्षरशः पुढे व्हिडिओत काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार लाल रंगाची कार एम एच दोन धुळ्यावरून नवी मुंबईला जात होती. अडगाव थांबा आणि चेक पॉईंट जवळ कार चालकानं तिथून पळण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर पोलिसांनी त्याला पकडले. पोलिसांनी सांगितलं की चेक पॉईंटला न थांबता कार चालक निघून गेल्यानं बेकायदेशीर शस्त्रे, अंमली पदार्थ, स्फोटक किंवा अशा प्रकारच्या प्रतिबंधित वस्तूंच्या संशयावरून कंट्रोल रूमला काही सेकंदात सतर्क केलं. नाशिक शहर पोलिसांच्या आठ सी आर मोबाईल्सनी तातडीनं कारवाई करत शहरभरात नाट्यमय पाठलाग सुरू केला. संशयित चालकानं पकड टाळण्यासाठी मुख्य रस्त्यावरून वाहन चालवलं, परंतु आमच्या पथकांनी कुशल रणनीती वापरून इतरांना कोणतीही इजा न होता त्याला यशस्वीपणे ताब्यात घेतले. कार थांबवल्यानंतर पोलिसांनी कारमध्ये काय संशयास्पद वस्तू आहेत का याचा धांडोळा घेण्यास सुरुवात केली, तेव्हा कारच्या ट्रंकमध्ये तब्बल अठ्ठावीस किलो गांजा सापडला. पोलिसांनी याबद्दलची माहिती सोशल मीडियावर शेअर केल्यानंतर या कामगिरीचं नागरिकांकडून कौतुक होत आहे. पाठलागात सहभागी संपूर्ण पथकाचा नाशिक शहर पोलीस आयुक्तांनी सत्कार केला. तात्काळ पाठलाग करणाऱ्या सतर्क कर्मचाऱ्यांपैकी भाऊराव गांगुर्डे आणि बाळकृष्ण पवार यांचे विशेष कौतुक केले.